दादा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
अ, क क- कसं काय म्हणलं गहू आपलं केशव?
गहू केशव एक नंबर आहे, क्वालिटी चांगली आहे आणि आता परत आता सध्या तर एकदम म्हणजे रिझल्ट पण चांगला वाटायला आणि औषधी आपण जे फवारणी केली अवतार आणि प्रगती.
अ, हां हां तुम्ही आता चार चार ते पाच दिव- चार ते पाच दिवस तुम्ही स्प्रे केलेला आहे आणि मला तुम्ही फोटो टाकलेला आहे, पहिले फोटो टाकलेला आहे फवारणी करते वेळेस, आता खूप मोठा डेव्हलप झालेला आहे.
तर हं. हां. हो, हो. एक नंबर. मला मला स्वतःला म्हणजे चांगलं वाटून राहिलं.
अ, शेत शेतकऱ्याला वापरायला पाहिजे की नाही औषध?
शेतकऱ्यांनी मी मी तरी सांगतो की शेतकऱ्यांनी आवश्यक वापरायला पाहिजे आणि एक वेळेस अनुभव घ्यायला पाहिजे.
मार्केटमध्ये खूप औषध, असं औषध पाहिलं का तुम्ही?
मार्केटमध्ये आतापर्यंत मला रिझल्टच नाही आला आणि मी म्हणजे कोणत्या गोष्टीचा आतापर्यंत याचा उल्लेख हे नाही केला होता.
तुमचं दादा नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा, कारण की तुम्हाला शेतकरी फोन लावेल आणि रिझल्ट सांगेल तुम्हाला.
चालेल, चालेल, चालेल. माझं नाव आहे अशोक विठ्ठलराव कांबळे, बोरी मच्छिंद्र, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
हं, हं.
आणि अ, बाकी हे आता मी जेव्हापासून हे म्हणजे प्रोडक्ट वापरायलो तेव्हापासून मला थोडंसं म्हणजे एकदम चांगला रिझल्ट वाटते. तर आता त्याचं पाहू पुढं आता काय होते काय नाही ते, पण सध्या तरी रिझल्ट चांगला आहे.
आता तुम्ही मार्केटमध्ये जे केमिकल वगैरे मारता, तुम्हाला त- तेवढं डेव्हलप रिझल्ट भेटत नाही.
हां, नाही भेटलाच नाही आतापर्यंत.
हम्म. आणि बेस्ट रिझल्ट वाटलं तुम्हाला चौथ्या पाचव्या दिवशीच मला सांगा ना कोणतं मार्केटमध्ये औषध आहे असं.
नाही, नाही, पाचव्या दिवशीच एकदम रिझल्ट मला एकदम चांगला वाटला आणि खूप मी तर म्हणतो ना शेतकऱ्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो की बाबा हे प्रोडक्ट वापरलं तर आपला सुद्धा फायदा होईल म्हणून असं मी शेतकऱ्यांना सुद्धा सांगू शकतो.
हम्म. चालते चालते काका.
Okay, okay.
Okay काका, ठीक.